ताकाला पृथ्वीवरचं अमृत असं म्हणतात. ताक हे आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम आहे. भारतीय जेवणात अगदी प्राचीन कालापासून जेवणासोबत ताक पिण्याची पद्धत आहे. जेवताना पाणी पिऊ नये पण ताक नक्की प्यावं असं म्हटलं जातं. ताकाची कढी हा तर आपल्या जेवणातला अतिशय लोकप्रिय पदार्थ आहे. अनेकदा लग्नाच्या पंक्तीमध्ये ताक किंवा कढी पिण्याची सुद्धा स्पर्धा असते. तर असं हे ताक नुसतं पेय नसून अनेक प्रकारचे फायदे देणारा अमृत आहे. आज आपण बघणार आहोत ताक पिण्याचे काय फायदे होतात, ताक कधी प्यावं आणि ताक कधी पिऊ नये. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघू ताक पिण्याचे काय फायदे होतात. ताक पिण्याचे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा आहे ताक पिण्यामुळे शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा मिळतो. ताक हे मुळात थंड पेय असल्यामुळे ते प्यायल्यावर शरीराला एक प्रकारचा थंडावा मिळतो. खास करून उन्हाळ्यात तर ताक पिणे हे अतिशय लाभदायक आहे, कारण उन्हाळ्यात बाहेरची हवा तर उष्ण असतेच, पण शरीराचं सुद्धा तापमान वाढतं आणि ते तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी ताक पिणे हा एक चांगला उपाय आहे. पण ताक मात्र ताजा असावं, शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार ताक पिऊ नये, कारण त्यांनी फायदा तर नाहीच पण तोटे मात्र होतात. त्यामुळं तुम्हाला जर थंडगार ताक हवा असेल तर थोडं माठातलं पाणी घालून ते ताक थंड करता येईल. दुसरा फायदा आहे ताकामुळे पचनशक्ती सुधारते. सामान्यपणे ताक दुपारच्या जेवणानंतर पितात, त्यामुळे खाल्लेलं अन्न पचण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. तसंच नियमित ताक पिण्यामुळे पचनशक्ती चांगल्यापैकी सुधारते. ताक दह्यापासून बनतं, त्यामुळे ताकामध्ये दह्यातले चांगले बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असतं, जे पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत करतात. त्यामुळेच बद्धकोष्ठतेचा त्रास, अपचन, पोटाच्या समस्या असलेल्या लोकांना ताक पिण्याचा सल्ला दिला जातो. ताकामध्ये थोडं हिंग आणि मीठ घालून ते पिल्यास ते अजीर्णावर सुद्धा गुणकारी ठरतं. तिसरा फायदा आहे ताक हाडं आणि दातांसाठी उत्तम असतं. ताक हे दह्यापासून केलं जातं, त्यामुळे ताकात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. तसंच ताकामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम पण असतं, जे दात आणि हाडांसाठी चांगलं असतं. रक्तप्रवाह सुरळीत होण्यासाठी, स्नायू मजबूत होण्यासाठी आणि हृदयाची स्पंदनं व्यवस्थित चालू राहण्यासाठी शरीराला कॅल्शियमची गरज असते आणि ताकामधून शरीराला लागणाऱ्या कॅल्शियमचा योग्य प्रकारे पुरवठा केला जातो. चौथा फायदा आहे ॲसिडिटी कमी होते. बऱ्याचदा अतिप्रमाणात तेलकट मसालेदार खाण्यामुळे ॲसिडिटीचा त्रास जाणवतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, गॅस असे त्रास होतात. यावर सोपा उपाय हा की एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर आणि धने पावडर घालून पिणे. अशा प्रकारे ताकातील लॅक्टिक ॲसिड तुमच्या पोटातील ॲसिडिटी कमी करतं आणि धने पावडर छातीत होणारी जळजळ कमी करते. डिहायड्रेशनपासून बचाव होतो. दह्यामध्ये भरपूर पाणी टाकून ते बराच वेळ घुसळल्यामुळे ताक तयार होतं, त्यामुळे दह्यापेक्षा ताकामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, जे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवायला उपयोगी ठरतं. शरीराची सगळी कार्यपद्धती सुरळीत चालण्यासाठी पाण्याची गरज असते, पण जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते तेव्हा डिहायड्रेशनचा धोका निर्माण होतो, म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. मात्र जर तुम्ही नियमित ताक पित असाल तर तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता राहत नाही.
कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढू लागल्यास रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि हृदयावर ताण येऊन हृदयविकार होतात. मात्र जर तुम्ही नियमित ताक पित असाल तर तुमच्या शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका टाळता येतो. त्यामुळे निरोगी हृदयासाठी नियमित एक ग्लास ताक पिणं फायदेशीर ठरेल. रक्तदाब कमी होतो. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात ताण, तणाव, सतत उद्याची काळजी याचा परिणाम आरोग्यावर होताना दिसतो. बऱ्याचदा मानसिक ताणामुळे रक्तदाब वाढतो आणि हायपरटेन्शन, हृदयविकाराच्या समस्या वाढायला लागतात. मात्र जर तुम्ही दररोज ताक पित असाल तर तुमचा हळूहळू रक्तदाब सुद्धा कमी होतो, कारण ताकामध्ये रक्तदाब नियंत्रित ठेवणारं पोटॅशियम असतं. यासाठीच उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांनी आहारात ताकाचा समावेश करायलाच पाहिजे. त्वचेसाठी उत्तम. ताक पिण्यामुळे पचनशक्ती सुधारते, त्यामुळे शरीरातील सर्व टॉक्सिन्स किंवा विषारी द्रव्य बाहेर टाकली जातात. तसंच ताकातील लॅक्टिक ॲसिड त्वचेसाठी उत्तम असतं, ज्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि त्वचा नितळ होते. ताक पिण्यामुळे त्वचेवरील टॅनिंगचे डाग, काळे डाग, पिंपल्सचे व्रण आणि काळसरपणा सुद्धा कमी होतो. ताक तुमच्या त्वचेला आतून मॉइश्चराईज करते, त्वचा चमकदार करते आणि तुम्हाला चिरतरुण सुद्धा ठेवते. वजन कमी करण्यास मदत करते. ताकामध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स जास्त प्रमाणात असतात आणि ताकात कॅलरीज, फॅट्स कमी प्रमाणात असतात. ताक पिण्यामुळं तुमचं पोट बराच वेळ भरल्यासारखं राहतं. शिवाय त्यामुळे तुम्हाला हायड्रेटेड आणि उत्साही वाटू लागतं, ज्यामुळे तुम्ही दिवसभरात अनावश्यक पदार्थ कमी खाता, ज्याचा परिणाम तुमच्या वजनावर होतो. त्यामुळे तुम्हाला झटपट वजन कमी करायचं असेल तर तुमच्या आहारात ताकाचा समावेश नक्की करा. तर हे होते ताकाचे फायदे. आता आपण बघूया ताक कधी प्यावं. ताक हे खास करून दिवसा प्यावं. सूर्यास्तानंतर ताक शक्यतो पिऊ नये. एखाद्या दिवशी रात्रीच्या जेवणात ताक प्यायलं तरी चालतं, पण नियमितपणे रात्रीच्या जेवणात ताक पिणं अयोग्य आहे, कारण अनेक जणांना रात्री ताक पिल्यास ॲसिडिटी, अपचन असे त्रास होतात. तसंच काही जणांना सर्दी आणि कफ सुद्धा होतो. त्यामुळे ताक शक्यतो दिवसा प्यावं. दुपारच्या जेवणानंतर ताक प्यावं. आपल्याकडे जेवण झाल्यावर ताक पिण्याची पद्धत आहे, कारण ताक हे पचनाला चांगलं असतं. जेवणानंतर ताक पिल्याने पचनक्रियेसाठी सुद्धा ते चांगलं ठरू शकतं. त्यानंतर न्याहारी करताना सुद्धा ताक प्यावं. अनेक जण सकाळी न्याहारीच्या वेळी सुद्धा ताक पितात. अनेक ठिकाणी तर ताक भाकरी हा न्याहारीचा मेनू सुद्धा असतो, ज्यामध्ये ताकात भाकरी कुस्करून खाल्ली जाते. याशिवाय दिवसभरात कधीही ताक पिलं तरी चालतं. फक्त घट्ट ताक पिऊ नये. अर्ध ताक आणि अर्ध पाणी असं प्यावं, कारण घट्ट ताक काही जणांना पचायला जड जातं. मात्र त्यात अर्धा भाग पाण्याचा घातल्याने ते पचायला सोपं जातं. पण ताक मुळातच पातळच केलेलं असेल तर मात्र पाणी घालण्याची गरज नाही.
आता बघूया ताक कधी पिऊ नये. ताक संध्याकाळी किंवा रात्री पिऊ नये. तसंच दूध किंवा दुग्धजन्य पदार्थाची ॲलर्जी असेल तर मात्र ताक पिणं टाळावं. ताक खूप जुना असेल किंवा फ्रीजमध्ये खूप दिवस ठेवलेला असेल तर ते पिऊ नये. ताक खूप आंबट असेल तरीसुद्धा ते पिऊ नये. पावसाळी हवेत किंवा खूप जास्त थंडी असेल तेव्हा ताक पिणं टाळावं. दुधाचे पदार्थ म्हणजे खीर, बासुंदी असे पदार्थ खाल्ल्यावर ताक पिऊ नये. त्यानंतर फळं खाल्ल्यावर, सरबतं प्यायल्यावर, नॉनव्हेज खाल्ल्यावर सुद्धा ताक पिणं टाळावं. तर आज आपण बघितलं की ताक हे आपल्या शरीरासाठी किती उपयोगी आहे. त्यामुळे नियमित ताक पीत चला आणि स्वस्थ रहा, मस्त रहा. आणि आजची माहिती योग्य वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.